नमस्कार. आता ऋषिकेशला खात्री पटलेली असते की तो बॉस म्हणजे सौमित्र आहे, म्हणून ऋषिकेश हा घरात एकदम रागात येतो आणि जोरजोरात हाका मारत असतो, सौमित्र, सौमित्र, आत्ताच्या आत्ता खाली ये. आता ऋषिकेश का चिडला आहे हे जानकीला, सुमित्राला काही समजत नसतं. आता सौमित्र आणि अवंतिका खाली येतात. सौमित्र म्हणतो, काय झालं दादा? तेव्हा ऋषिकेश सौमित्रच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली नानांना किडनॅप करण्याची? नानांना किडनॅप तू केलं होतंस ना, बोल. असं म्हणून तो परत त्याला मारत असतो. आता जानकी मध्ये जाते आणि म्हणते, थांबा ऋषिकेश, काय बोलताय तुम्ही हे? तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तुम्ही सौमित्र भाऊजींवर असा कसा आरोप करू शकता? काहीतरी तुमचा गैरसमज होतोय. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, माझ्याकडे तसे पुरावे आहेत. हा बॉस म्हणजे का काळ्या कोटातला बॉस म्हणजे हा सौमित्र आहे. तेव्हा जानकी आणि सुमित्राला मोठा धक्काच बसतो. तेव्हा आता सौमित्र म्हणतो, दादा काही बोलू नकोस, कोणतेही आरोप मी सहन करणार नाही. तुझ्याकडे काही पुरावा आहे का? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हो, पुराव्याशिवाय मी कधीही बोलत नाही, हा बघ पुरावा. सौमित्र म्हणतो, दादा याच्यावरून तू कसं गेस करू शकतोस की तो बॉस म्हणजे मी आहे म्हणून? अरे मला तर त्या संपतने केस दिली होती, त्या केस संदर्भात बोलण्यासाठीच मी त्या संपतकडे गेलो होतो आणि तू असा चुकीचा विचार कसा करू शकतोस दादा? दादा मला हे अजिबात पटलेलं नाहीये. तेव्हा आता लगेच जानकीला समजतं की हा सगळा ऐश्वर्याचा प्लॅन आहे. भावाभावांच्या तिने मुद्दाम भांडणं लावून दिली आहेत. आता मी त्या ऐश्वर्याला सोडणार नाही. आता सौमित्र आणि ऋषिकेश भांडत असताना जानकी मध्ये येते आणि ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश, जेव्हा तुमच्यावर नानांच्या खुनाचा आरोप होता तेव्हा आम्ही सगळ्यांनी तुमच्या बाजूने सर्वजण ठामपणे उभे होतो. सौमित्र भाऊजीसुद्धा तुमच्या बाजूने होते आणि आता तुमची काही दिशाभूल करण्यात आली तर लगेच तुम्ही सौमित्र भाऊजींवर अविश्वास दाखवता. हे काही तुमचं वागणं मला पटत नाही. ऋषिकेश, तुम्ही तुमच्या सख्या भावावर असा अविश्वास कसा दाखवू शकता? जेव्हा तुमची गरज होती, तुम्हाला सगळ्यांनी एकटं पाडलं, तेव्हा या सौमित्र भाऊजींनी तुमच्यासाठी किती काय काय केलं आहे, किती वेळा ते नाचले आहेत आणि किती पुरावे शोधण्यासाठी त्यांनी धडपड केली आहे आणि तुम्ही त्यांच्यावर असे आरोप करता. तुम्ही असे आरोप करूच कसे शकता? अहो हा सगळा त्या ऐश्वर्याचा प्लॅन आहे, तुम्हाला कसं कळत नाहीये? भावाभावांच्यात भांडणं लावण्यासाठी तिनेच हे सगळं केलेलं आहे. आता ऋषिकेशचे डोळे उघडतात. तेव्हा जानकी म्हणते, अहो तो संपत त्या सयाजीचा माणूस आहे. ऐश्वर्यानेच त्या दोघांना तुमच्याशी खोटं बोलायला सांगितलं आणि तुमच्या दोघांमध्ये अशी भांडणं लावून दिली. तेव्हा आता ऋषिकेशला सगळं समजतं. आता ऋषिकेश सौमित्रची माफी मागतो आणि सौमित्रला आपल्या मिठीत घेतो. आता दोघंही भाऊ एकत्र आलेले असतात. आता जानकी म्हणते, ऐश्वर्या तू भावाभावांच्यात भांडणं लावायला निघालीस ना, आता काही तुझी खैर नाही. आता कपाटातून गेलेल्या पाठवलेल्या ऐश्वर्याला सयाजीच्या घरी सारंग परत सयाजीच्या घरातून इकडे रणदिव्यांच्या घरी घेऊन येतो. आता आल्यावर जानकी मुद्दाम ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या हे घे, खास ही तुझ्यासाठी मी डिश बनवली आहे, खा बघू, टेस्ट करून घे. आता ऐश्वर्या ती खाते तर ऐश्वर्याला ती सगळी कशी कडवट वगैरे कशी तरी लागते. ऐश्वर्या थुथू करते. ऐश्वर्या म्हणते, जानकी काय दिलंस हे खायला? जानकी म्हणते, शेण दिलं शेण. अगं तू आता शेण खायच्याच लायकीची आहेस. अगं भावाभावांच्यात भांडणं लावतेस, लाज नाही वाटत तुला भावाभावांच्यात भांडणं लावायला? एक गोष्ट लक्षात ठेव, जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत तू कोणतीही चुकीची गोष्ट करूच शकत नाहीस. तुझा एकही प्लॅन मी सक्सेसफुल होऊ देणार नाही. आता जानकीने ऐश्वर्याला चक्क शेण खायला घातलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.